की आता बाबांची सोंड तुटते की काय, त्यापेक्षा यांनीही सोडून दिलं आणि ती मुलं सुद्धा निघून गेली. बघा, शेवटच्या स्टेजला आहे ना, घरातली सगळी मंडळी, मग एक दोन नर्स लावतात, एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्था करतात, हवा तेवढा पैसा देऊन टाकतात आणि सगळे आपापल्या कामाला लागतात बरं का. सगळी मुलं सुद्धा निघून गेली. आणि जेव्हा सगळेच्या सगळे निघून गेले की नाही, आपण आहोत तिथं हे लक्षात घ्या, डोळ्यासमोर चित्र आणायचं. सगळेच्या सगळे निघून गेले तेव्हा मात्र सज्जन हो, या गजेंद्रानं मुलांना सुद्धा जेव्हा जाताना पाहिलं तेव्हा मात्र डोळ्यातनं घळ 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 अश्रू वाहू लागले. आता हाक मारण्या एवढी सुद्धा याची स्थिती राहिली नाही. मगाशी निदान हाक तरी मारत होता, आता मात्र आतल्या आत रडणं सुरू झालं. ही एक अवस्था येते जीवनात की आता मी एकटा आहे याची जाणीव जेव्हा होते की नाही तेव्हा माणसाला एकांत छान वाटायला लागतो बघा. मग तो हाका मारणं बंद करतो. रडायला आलं, डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि सज्जन हो, कळून चुकलं की ज्यांच्यासाठी मी सगळ्यांकरता केलं ते मात्र माझ्या वेळेला मी यांच्यासाठी करण्यापेक्षा जर मी माझ्या स्वतःसाठी करून ठेवलं असतं तर, माझ्या स्वतःकरता काही करून ठेवलं असतं तर आज माझ्यावरती ही वेळ आली नसती. मग माझ्याकरता मी काय करायला पाहिजे होतं, माझ्याकरता मी काय करायला हवं होतं, माझ्याकरता जे मी करायचं ते मी म्हणजेच ही भागवत कथा बरं का. आपल्याकरता जे करायचं ते करण्याची व्यवस्था म्हणजे हा सत्संगा बरं का. आपल्याकरता आपण काय करायचं तर आत्ता जे करतोय हो म्हणा, हीच आपली संपत्ती. बाकी सगळं सगळेजण काढून घेणार आहेत बरं का. जाताना सोबत काहीही येणार आणि जरी आपण घेऊन जायचं जरी म्हटलं ना तरी बाकीचे आमच्याजवळ काहीही ठेवणार. एखादी अंगठी जरी चुकून राहिली तरी पुन्हा खाली उतरवतील आणि काढून मग पुन्हा पेटवतील. सोबत काही येणार नाही बरं का. येणार आहे फक्त हेच. पण हे जर मिळवलं असेल तर त्यावेळेला वापरता येईल, नसेल साठवलेलं तर. गजेंद्राला कळून चुकलं आपलं काय चुकलं. गजेंद्र रडू लागला ओक्साबोक्षी सज्जन हो, डोळ्यातनं घळघळ अश्रू वाहू लागले. आणि आता गजेंद्रानं विचार केला की या जगात आपलं असं कोणी नाही, मग आपलं कोण आहे? उत्तर पक्ष आणि पूर्व पक्ष कोणी नाही, मग कोण आहे माझा या जगात? या जगात माझा फक्त, माझी काळजी आता फक्त त्यालाच, त्यालाच. त्याला गजेंद्रानं हाक मारायला सुरुवात केली. पण असं काहीही न देता, काहीही जमा न करता अशी कितीही हाक मारली तरी तो येतो का हो?
तो येतो का? नाही येत. यानं बऱ्याच हाका मारल्या भगवंताला बरं का, पण तो काही येईना. आणि जेव्हा येईना ना तोपर्यंत हे तोंड सुद्धा खाली गेलेलं त्या पाण्यामध्ये, तेही खाली गेले, फक्त वरती सोंड उरली आहे बरं का. आता म्हणजे नाक फक्त वरती उरले म्हणजे श्वासोच्छ्वास फक्त चालू आहे, जिवंत आहे म्हणायला शिल्लक आहे. तेही आता संपायच्या आत याच्या मनामध्ये विचार येऊन गेला झटदिशी की मी एवढ्या हाका मारतोय पण तो येत नाहीये, काय येत नाहीये, काय येत नाहीये. आणि मग ती जी अटीतटीची स्थिती असते की नाही, त्यावेळेला श्रद्धेची कस पाहिली जाते बरं का. मगाशी आपण जे सुरुवातीला पाहिलं ना, आमचं देवावर प्रेम आहे, आमचा देवावर विश्वास आहे, पण आमची देवावर श्रद्धा, त्या श्रद्धेची परीक्षा अशा प्रसंगी पाहिली जाते. खरी श्रद्धा त्यावेळेला आम्हाला कामाला येते सज्जन हो. कळून चुकलं की मी इतक्या हाका मारतोय पण भगवंत येत नाहीये, काय येत नाहीये, काय येत नाहीये. आणि तेव्हा मग जेव्हा चटका लागतो की नाही जीवाला, तेव्हा आठवतं बरं का, काय काय ब्रह्मांड आठवतं, मागचे जन्म आठवायला लागतात, कारण सगळं चित्त तिथं केंद्रित झालेलं असतं. आठवलं, काय आठवलं? मागच्या जन्मी आपण कीर्तनामध्ये ऐकलं होतं, मागच्या जन्मी आपण भागवत कथेमध्ये ऐकलेलं होतं, नामदेव महाराजांनी असं सांगितलंय की तो कसा आहे भगवंत, तर घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार, काय रोधू तुमचे देवा कृपणाचे द्वार. त्या भगवंताचा हा गुणच आहे की तो काहीतरी घेतल्याशिवाय तो आपल्याला काहीही देत, म्हणजे त्याला जर बोलवायचं असेल, त्याच्याकडनं जर काही मिळवायचं असेल तर आधी आपल्याला त्याला द्यावं लागतं, द्यावं लागतं. आपल्या आपण याद्या करा, काय काय दिलंय आपण त्याला, दिलंय का नाही दिलंय, त्याला द्यावं लागतं. पण गजेंद्राला वाईट वाटलं, जेव्हा देण्यासारखी माझी परिस्थिती होती तेव्हा मला द्यायचं काही सुचलं, तेव्हा मी काही दिलं नाही, आणि आता द्यायची इच्छा आहे, त्यानं यावं, त्यानं माझं रक्षण करावं, याकरता मी त्याला हाका मारतोय, पण तो दिल्याशिवाय येणार नाही. त्याला द्यायची माझी इच्छा आहे आत्ता, पण आता देण्यासारखं काही राहिलं आहात ना जागे? आता देण्यासारखं हातात काहीही राहिलेलं नाही. वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. पुन्हा पुन्हा लक्षात घ्या बरं का, हीच आपली अवस्था आहे. जेव्हा असतं तेव्हा इच्छा नसते आणि जेव्हा इच्छा होते तेव्हा हातात. म्हणून सावध असलं पाहिजे प्रत्येक वेळेला, कायम विवेकानं जगता आलं पाहिजे बरं का. प्रत्येक कर्म करताना प्रत्येक अवस्थेमध्ये प्रत्येक स्थितीमध्ये विवेक जागृतच पाहिजे. सज्जन हो, हाक मारू लागला आणि लक्षात आलं आता आपल्या हातात देण्यासारखं काही शिल्लक नाही, पण तो तर दिल्याशिवाय येतच नाही, नाहीच येत तो.
मग आता काय करायचं? पटकन लक्षात आलं, आपण मगाशी जेव्हा पाण्यात उडी मारली ना तेव्हा दिसलं होतं या पाण्यावरती छोटी छोटी कमळं फुललेली, आठवलं याला. आणि आता तोपर्यंत हे तोंड अख्खं खाली गेलंय, तो एक दंत तोही खाली गेलाय, फक्त सोंड अशी अर्धवट सोंड वरती शिल्लक आहे बरं का, अर्धवट सोंड वरती शिल्लक आहे. यानं सज्जन हो ती सोंड अशी पाण्यावरती फिरवली. डोळ्यासमोर चित्र आणा, एवढीशी वरतं सोंडेचं टोक फक्त पाण्यावर शिल्लक आहे, ती सोंड त्यानं अशी पाण्यावरती फिरवली आणि एक कमळ त्या सोंडेला लागलं, ते त्यानं उपटलं आणि आता ते भगवंताच्या दिशेनं भिरकावलं. ज्याचे पाय जमिनीवर असतात ना त्यांनी जे देवाला दिलेलं असतं ते देवापर्यंत पोहोचतं, पटकन पोहोचतं. पण जमिनीवर पाय नसतील तर तुम्ही ते दिलेलं असतं ते वरपर्यंत पोहोचत. म्हणून आपले पाय आता हा कुठे आहे? पाण्यात आहे. याची जागा कोणती आहे? तर जमिनीवरती हा उभा राहू शकतो, जमीन ही त्याची जागा आणि पाणी हे नकराचं घर आहे. दुसऱ्याच्या घरामध्ये याची काय पॉवर असणार आहे? आपण जेव्हा आपल्या गल्लीत असतो तेव्हा वाघ आणि दुसऱ्याच्या गल्लीत गेल्यावर शेळी. तसा हा आता सध्या त्या नकराच्या घरात आहे बरं का, याची काहीच पॉवर नाही आहे, अंतराळी आहे पाण्यात. त्यामुळं यानं जे वाहिलं होतं की नाही भगवंताला कमल पुष्प, ते फार काही उंच गेलं नाही, फार काही लांब पोचलं नाही, ते त्यांना असं उपटलं आणि ते परत तिथंच पडलं, जागच्या जागीच पडलं. पण तो जो भाव जो होता त्याचा, त्याला पश्चाताप झालाय की या जगात माझं त्याच्याशिवाय कोणीही नाही, हे कळून केलेला प्रपंच म्हणजे साक्षेप आहे बरं का. म्हणजे ह्यांना सोडायचं नसतं, पण तो साक्षेप कायम ठेवून प्रपंच करायचा असतो की इथं माझं कोणीही नाही, सगळे नातेसंबंध आहेत पण साक्षी भाव ठेवून करायचा आहे. आणि आतमध्ये एकच प्रामाणिक विश्वास असावा की माझा सखा फक्त नारायण आहे. आणि ही पराकोटीची अवस्था याला प्राप्त झाली क्षणार्धात. यानं ते कमलपुष्प वाहिलं आणि तो भाव भगवंताला अपेक्षित होता, पुष्प अपेक्षित नव्हतं. पत्रम पुष्पम फलम तोयम, देवाला पान फूल फळ काहीही नको असतं, आपण सगळं त्याचंच त्याला रोज पूजा करताना देतो. आपलं असं काय रे, कधीतरी आपल्या सत्तेत जे आहे ते देण्याचा प्रयत्न करूया. पानं फुलं उदबत्त्या नैवेद्य सगळं त्याचंच आहे. कधीतरी एक दिवस पूजेमध्ये आपण असा प्रयोग करू, वर्षानुवर्ष रोज पूजा करतोय, करतोय की नाही? कधीतरी एक दिवस तरी विचार केला का की मी गेले 75-25 वर्ष मी पूजा करतोय, रोज करतोय, रोज मी अर्धा तास का होईना देवाला देतोय, अर्धा तास मी रोज देवाला देतोय, त्या अर्ध्या तासाचं मला काही आजपर्यंत आउटपुट मिळालंय का? कधी विचार केलाय? बाकीच्या त्या तासाचा कधी विचार केलाय का आपण की मी रोज अर्धा तास पूजा करतो, मला त्याचं काहीतरी मिळालंय का, काही अनुभूती मिळाली आहे का? विचार करणं गरजेचं आहे बरं का. आणि तो विचारच खरा विचार आहे.
लक्षात येतंय? यानं ते फूल वाहिलं भगवंताला, फूल नाही पोचलं पण भाव पोचला आणि देव भावाचा भुकेला. भगवंतांनी हाक यानं मारायचा उशीर, भगवंत सिंहासनावरून उठले आणि भगवंत धावले. असे धावले, कसे धावले तर भगवंत सिंहासनावरून उठले आणि आता धावणार तेवढ्यात ती हाक मध्ये आडवी आली. विठोबांना दप्तरदारांनी वर्णन केले, हाके सरशी घाली उडी, धावून या बंध तोडी. यांनी हाक मारायला भगवंत जागेवरनं उठले, धावले, मध्येच ती हाक आडवी आली. भगवंत म्हणाले, ए हाके बाजूला सरक, मला माझ्या भक्ताकडे जायचंय. याला देव असं म्हणतात. देव इतका तत्पर आहे बरं का, असा जो असतो त्याला देव असं म्हणतात. देव धावला सज्जन हो, तिथं प्रत्यक्ष भगवंत हजर झाले. भगवंतांनी आपल्या हातातलं सुदर्शन चक्र सोडलं. त्या नकराच्या तोंडात गजेंद्राचा पाय होता, बरोबर त्या नकराच्या तोंडाच्या आतमध्ये यांनी सुदर्शन चक्र लावलं. ते तोंड असंच राहिलं. मग त्या सुदर्शन चक्राच्या बरोबर मध्ये त्या गजेंद्राचा पाय आणि भगवंतांनी तो पाय असा अलगद बाहेर काढून घेतला बरं का, अलगद बाहेर काढून घेतला. गजेंद्राला पाण्यातून बाहेर काढून घेतलं स्वतः भगवंतांनी. आपल्या सगळ्यांना तसं जायचंय बरं, असं देवानी यावं आपल्याकरता. भगवंतांनी त्याला काढून बाहेर घेतलं पाण्याच्या आणि काय केलं तर भगवंतांच्या खांद्यावरती जो शेला आहे ना, तो शेला परमात्म्यानी काढला आणि त्या गजेंद्राच्या त्या पायाला बांधला. गजेंद्राला हाताला धरून आपल्या आता त्या रथामध्ये बसवणार आणि तो रथ म्हणजे ते विमान वैकुंठाला जाणार. तेवढ्यात असं ते गजेंद्राला घेऊन भगवंत चाललेले, भगवंत चाललेले. एक ना एक दिवस सगळ्यांना जायचंच आहे, बरोबर आहे की नाही? पण तेव्हा देवाचा हात धरून जाता आलं पाहिजे बरं. भगवंताचा हात धरून गेलो तर आनंद आहे, नाहीतर मग पिशाच्च, आपलं पिशाच्चच मग नाहीतर. आणि मग ह्याच्या मानगुटीवर बस आणि त्याच्या मानगुटीवर बस, तसं नको व्हायला. भगवंताचा हात यांना धरलाय आणि छान हा देवासोबत चाललेला. तेवढ्यात देवाला मागून कुणीतरी हाक मारलेली ऐकू आली. मागून हाक मारली कुणीतरी की ओ मोरपीसवाले जरा थांबा. देवाला काही कळलं नाही, असं नाव तरी आपलं कुठल्याही विष्णू सहस्त्रनामामध्ये नाही. पुन्हा दुसऱ्यांदा हाक ऐकू आली, ओ बासरीवाले जरा थांबा. तरी देव काही थांबले नाही, कारण असं हाक कधी कोणी मारत नाही की नाही देवाला. बऱ्यापैकी आमच्या सांगली कोल्हापूरकडे मारतात बरं, आमच्या तिकडची लोक जरा अशीच आहेत.
आणखीन तिसऱ्यांदा हाक मारली, ओ पितांबरवाले जरा थांबा. मग यांनी विचार केला की हा नावं तरी शास्त्रोक्त पद्धतीनं विद्वत्ता प्रचूर भाषा शैली याची नाही, पण जे काही बोलतोय ते बरोबरच बोलतोय. मोरपीसवाले, बासरीवाले, पितांबरवाले म्हणजे मलाच हाक मारतोय. देवानी मागं वळून पाहिलं, हाक कोण मारतंय, तर तो नक्र हाक मारत होता. भगवंतानी विचारलं, काय रे, काय काम आहे? नकरांनी सांगितलं, मी तुम्हाला हाक मारतोय याचं कारण एकच आहे, तुम्ही आता त्या गजेंद्राला घेऊन चाललाय की नाही, माझी पण इच्छा आहे तुमच्यासोबत यायची, मला पण घेऊन चला, मला पण घेऊन चला वैकुंठात. भगवंत म्हणाले, अजिबात नाही, जे माझ्या भक्तांना त्रास देतात त्यांना वैकुंठात जागा. नक्र म्हणाला, ते असेल सगळं तुमचं तुमच्याजवळ, पण मला तुम्हाला नेणं भाग आहे, तुम्ही मला नेलंच पाहिजे. देवानी विचारलं, काय माझ्यावरती जबरदस्ती आहे का? का बरं मी तुला माझ्यासोबत नेलं पाहिजे? नकरांनी सांगितलं बरं का, नक्र हुशार होता, वकिली पॉईंट न बोलला. नक्र म्हणाला, तुम्हाला न्यावंच लागेल, नाही म्हणून चालणारच नाही. का न्यावं लागेल, का न्यावं लागेल? आणि मग तेव्हा सज्जन हो, या नकरानं वकिली पॉईंटनं उत्तर दिलं, न्यावं लागेल याचं कारण एकच आहे, मी स्वतः कीर्तनामध्ये मागच्या जन्मी ऐकलं होतं की ज्यांना ज्यांना वैकुंठात जायची इच्छा आहे त्यांनी एक काम करायचं, भक्तांचे पाय धरायचे. जे कोणी भक्ताचा पाय धरेल त्याला वैकुंठात जागा मिळेल. आणि म्हणून गजेंद्र तुमचा भक्त आहे की नाही, मग मी तुमच्या भक्ताचा पाय धरला की नाही, आता मला वैकुंठात घेऊन चला. तुम्ही हसलात तसाच भगवंत हसला. आणि मग भगवंतांच्या लक्षात आलं की हा लबाड आहे, नकर आहे, लबाड आहे, पण वकिली पॉईंट न बोलतोय म्हणजे याची जरा फैल तपासली पाहिजे, नेमका कोण आहे, कारण बोललाय तर व्यवस्थित, बरोबर आहे की नाही. देवानी चित्रगुप्त्याला याची फाईल काढायला सांगितली. चित्रगुप्त्याने वरती त्याची फाईल काढली आणि बघितलं हा कोण होता, तर हा नक्र म्हणजे मागच्या जन्मीचा गंधर्व होता. या गंधर्वानं मागच्या जन्मी भगवंतासमोर बसून गायनकला सादर केली बरं का, पण कलाकारांना लागलेला शाप जणू काही. हा गंधर्व गायला बसला, पण गाताना हा थोडीशी मद्यप्राशन करून बसला. आहे की नाही असा शाप बऱ्यापैकी कलाकारांना? मद्यप्राशन करून बसला. परिणामी झाला असं की 14 विद्या 64 कला त्याच्या कृपेनं मिळतात, त्याचा योग्य अवलंब जीवनामध्ये केला पाहिजे. पण हा मद्यप्राशन करून बसला आणि त्याचा परिणाम हा वेडं वाकडं गायला जरासा मध्ये. देवांना आवडलं नाही, देवानी शाप दिला की आत्ता तू जसं वेडं वाकडं गायलास ना, वक्र गायलास, पुढच्या जन्मी तू वक्र असा नक्र म्हणून जन्माला येशील. शाप दिल्याबरोबर याची उतरली.
मग हा म्हणाला, महाराज माझं चुकलं देवा, मला हा शाप मागे घ्या. भगवान म्हणाले, शाप तर मागे घेतला जाणार नाही, पण उशाप देतो. तू नकर म्हणून जन्माला येशील, पण तुझ्या कल्याणाकरता उद्धाराकरता मी स्वतः अवतार घेईन, असं देवानी तेव्हा सांगितलेलं. चित्रगुप्त्यांनी भगवंतांना ते सांगितलं. आणि मग सज्जन हो, भगवंतांनी विचार केला की ती वेळ आलेली आहे. आणि मग या नकरानं जे सांगितलं की नाही, वैकुंठात जायचं असेल तर भक्तांचे पाय धरावे लागतात असं मी ऐकलंय, म्हणून मी भक्ताचा पाय धरला, आता मला वैकुंठात घेऊन चला. भगवंत म्हणाले, अगदी बरोबर आहे, वैकुंठात जायचं असेल तर भक्तांचे पाय धरा, पण असं रक्तबंबाळ होईपर्यंत असा धरायचा नसतो. भक्तांचे पाय धरायचे म्हणजे काय, तर आपण जसं ह्या भक्तांच्या कथा ऐकतोय की नाही, सगळ्या रोज एक एक कथा ऐकतोय बघा, भरपूर कथा आहेत. भक्तांचे पाय धरणं याचा अर्थ भक्तांची चरित्र ऐकणं, त्याचा आदर्श जीवनामध्ये उतरवणं म्हणजे भक्तांचे पाय धरणं. या नकराचंही कल्याण झालं. तसं आपण तर किती वाकडे आहोत, आपलं वाकडे पण न मोजता येईल असं आहे. आपलं पण कल्याण होऊ शकतं, पण त्याच्याकरता क्षणभर सज्जन हो प्रार्थना भगवंताला करायची की दुसरं तिसरं काही नको, आम्हाला काय द्या, अखंड नामाची गोडी आम्हाला लागू दे, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करायची. आणि ती गोडी लागण्याकरता आधी मंथन करावं लागतं, विष पचवावं लागतं. आणि तेव्हा ज्यांच्याकडे विष पचवायची ताकद असते त्यांनाच अमृत म्हणजे नामामृत, कथामृत आपल्याला प्राप्त होतं आणि जीवनाची ती कर्तव्यता पूर्ण होते. हे कथामृत नामामृत कसं मिळवायचं ते आपण उद्याच्या कथेमध्ये बघूया.